मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या 12 कोटी 3,45,000 रुपयाच्या निधीमध्ये कुसगाव बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीमध्ये विविध विकास कामं झाले.
आपण
या विकास कामाचा लोकार्पण सोहळा आणि आढावा बैठक या माऊली मंगल कार्यालयामध्ये संपन्न होत आहे आणि या आढावा बैठकीला कुसगाव ग्रामपंचायत हद्दीतील सर्व सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी उपस्थित झालेले आहेत.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रवीभाऊ साळवे यांचा या ठिकाणी सन्मान आहे. तो सन्मान करण्यासाठी पंचायत समिती सदस्य हरिभाऊ कोकरे यांना विनंती आपण भाऊचा सन्मान करायचा आहे.
तसंच हजारोच्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित झालेले, प्रामुख्याने असणारे प्रश्न या ठिकाणी जाणून घेण्यात येत आहेत.
MGPचे अभियंता पवार साहेब यांचा या ठिकाणी सन्मान आहे. संजय गोंधळ, नितीन मोरे, विशाल शिर्के यांना विनंती करतो आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे लोणावळा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विलास बडेकर, माजी नगराध्यक्ष नारायण भाऊ पाळेकर यांना विनंती आपण व्यासपीठावर यायचं आहे. अशोक रोकडे, सरपंच जाकीरभाई खलिफा यांचे या ठिकाणी स्वागत. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद माजी सदस्य गंगाबाई कोकरे यांचा या ठिकाणी सन्मान आहे. तो सन्मान देण्यासाठी पंचायत सदस्य राजेश राऊत यांना विनंती आपण ते द्यायचं आहे. त्याचप्रमाणे MG Vijay Kulkarni साहेब यांचा या ठिकाणी सन्मान आहे. सन्मान करण्यासाठी प्रवीणजी साळवे, सरपंच रवी भाऊ कालेकर यांना विनंती आपण तो सन्मान द्यायचा आहे. राजूभाऊ शिंदे आपल्या विनंती आपण तो सन्मान देण्यासाठी यायचं आहे. त्याचप्रमाणे PWDचे अधिकारी राठोड साहेब यांचा या ठिकाणी सन्मान आहे. तो सन्मान देण्यासाठी प्रदीपजी कोकरे, विशालजी मराठे, हरिश्चंद्र गुंड यांना विनंती करतो आपण तो सन्मान देण्यात यायचा आहे. उल्हासजी बडेकर साहेब यांचा या ठिकाणी सन्मान आहे. तो सन्मान देण्यासाठी मी चरणभाऊ भोसले यांना विनंती द्यायचा आहे.
अरे संतोष भाऊचा पण सन्मान घ्या. दीपकांना गेला का रे? संतोष भाऊचा पण घ्या ना सन्मान. तुझा बी सन्मान घ्या म्हणतो.
मावळचे आमदार सुनील शेळके आढावा बैठकीमध्ये कुसगाव बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीमधील असणाऱ्या
या ठिकाणी काही महिला उभ्या आहेत, त्यांना खुर्च्या द्यावं.
इकडे संतोष भाऊ, आता प्रास्ताविक तुम्हाला मांडायचं मांडा.
समस्या, प्रलंबित कामं याबाबत.
भाऊ थोडंसं मार्गदर्शन करतील, मग मी बाकीचे काही चर्चा असेल तर मी करतो. घ्या.
या ठिकाणी अण्णाच्या सूचनेनुसार अण्णा कायम कामाला महत्व देतात, सन्मान सत्काराला महत्व देत नाही, ही अण्णांची ओळख आहे.
थोडं इको कमी करा.
म्हणून या ठिकाणी एक खऱ्या अर्थानं अण्णा एक सन्मान आम्हाला महत्वाचा करत आहे. ते जे यांनी ह्या रस्त्याचा ब्रिज बनवला ते कॉन्ट्रॅक्टर किरणजी राठोड यांचा या ठिकाणी अण्णांच्या आपल्याला सन्मान होत आहे. किरण राठोड यांना विनंती करतो आपण आपला सन्मान घेण्यासाठी व्यासपीठ यायचे. कॉन्ट्रॅक्टर किरणजी राठोड आपणास विनंती करतो. त्याचप्रमाणे या आमच्या कुसगाव ग्रामपंचायत ग्रामसेवक कांबळे मॅडम यांचा या ठिकाणी सैरे मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान आहे. तो सन्मान करण्यासाठी गंगाताई कोकरे यांना विनंती करतो आपण तो सन्मान करायचा आहे.
संतोष भाऊ, आता मेन मुद्द्यावरती या. प्राथमिक कोण करणार आहे? तुम्ही करणार आहे? हा, हरीश भाऊ करणार.
या ठिकाणी हरीश भाऊ कोकरे आपले मनोगत व्यक्त करतील. त्यानंतर सर्वनियुक्त रशिया बिसरमी साळवे हे आपलं एक शाब्दिक मार्गदर्शन करतील. त्यानंतर अण्णा आपल्या समस्या जाणून घेण्यासाठी खास त्या ठिकाणी आले. अण्णा आपल्याशी बोलतील.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपल्या कुसगाव ग्रामपंचायतीतील मधील काही विकास कामांचे भव्य उद्घाटन, हा लोकार्पण सोहळा आणि कार्यकर्त्यांची बैठक हा कार्यक्रम आपणा सर्वांच्या साक्षीनं संपन्न होत आहे. त्या निमित्तानं उपस्थित ह्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार, आमचे मार्गदर्शक आणि महिला भगिनींचे एक लाडके नेतृत्व, लाडके बंधू आदरणीय सुनील अण्णा शेळके हे ह्या स्टेजवरती कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रमेश भाऊ साळवे, जिल्हा परिषद सदस्य गंगाताई कोकरे, नामदेवदादा डफळ, राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्राचे अध्यक्ष बडेकर दादा, उपनगराध्यक्ष पाळेकर दादा, माजी सरपंच गोविंदभाऊ कोकरे, माजी सरपंच अनंतभाऊ घुले, रफिक भाई आणि सर्व त्यांचे टीम आणि सर्वच कार्यकर्ते उपस्थित, ज्यांचा कोणाचा नामोल्लेख राहिला असेल क्षमस्व आहे, कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. आज हा कार्यक्रम आम्ही अण्णांकडं गेल्या एक 6-8 महिन्यापूर्वी ह्या सर्व विकास कामांच्या याच्यासाठी गेलो होतो. मी शॉर्टकटमध्ये एक सांगतो, अण्णांनी विकास 4.5 वर्षात काय केलाय हा तुम्हाला आम्ही सांगायची काही गरज नाही, तो तुम्ही बघितलेलाच आहे. एक 6-8 महिन्यापूर्वी नागपूरमध्ये मी होतो, आपले पंचायत समिती सदस्य संतोष भाऊ राऊत होते, जयरामदादा भोसले, प्रदीप, विशाल, नितीन, आम्ही एक 5-6 कार्यकर्ते काही काम आपल्या गावाच्या काही कामासाठीच गेलो होतो. तर गेल्यानंतर त्या सर्व गडबडीमधून मी अण्णांची एक धावपळ आणि विकास करत असताना तो विकास निधी कसा मिळवून घेण्याचा हे 2 दिवस तिथं 2 रात्री आम्ही राहिलो होतो. तो पाहिला. अचानक आम्ही अण्णांना दुपारी 4 वाजता भेटून गेलो आमचं काम सांगून. अचानक अण्णांनी 11 रात्री 12:30 वाजता फोन केला की म्हणजे कुठे तुम्ही, हॉटेलवरती माझ्या रूमवरती इथे या, तर काही विकास कामाबद्दल बोलायचंय. तर आम्ही तिथे 1 वाजता पोहोचलो. त्यावेळेस अण्णा त्यांची सर्व टीम घेऊन, PA अधिकारी जे अण्णांबरोबर 24 तास काम करतात त्यांना घेऊन पूर्ण तालुक्याची लिस्ट घेऊन बसले होते. तिथं रात्री 1 वाजला होता. त्यावेळेस पूर्ण तालुक्यात फोन करून प्रत्येक गावामध्ये कुठं काय निधीची फास्ट गरज आहे, 1 कोटी असो, 5 कोटी असो, 50 लाख रुपये असो, असं यांचं त्यांचं नियोजन चाललं होतं. त्यावेळेस आम्हाला म्हणले कुसगावमध्ये तुम्हाला आता निधी किती पाहिजे रे फास्टमध्ये काय कामासाठी. आम्ही अण्णांना 5 कोटी रुपये मागितले. 5 कोटी. अण्णांना 5 कोटी आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला कामं लिहून देतो. तर अण्णा म्हणले 5 कोटी नाही, पण किमान 2.5-3 कोटी तरी तुम्हाला द्यायची व्यवस्था करतो. मग त्यावेळेस संतोष भाऊ राऊत आणि जयरामदादा भोसले यांनी सांगितलं की सगळ्यात मोठा प्रश्न आमचा कुसगाव दत्तवाडीतून जो कुसगावला जाणारा ब्रिज आहे तो खूप काही वर्षापासून प्रलंबित आहे, त्यासाठी आम्हाला किमान 1.5-2 कोटी रुपयाचा निधी अण्णा तिथं पाहिजे. ते एक काम आणि 1-2 रस्त्यांची कामं आम्ही त्या तिथं ठिकाणी दिली. आणि रात्री त्यावेळेस ते सगळं करत असताना रात्री 2 वाजले. सकाळी अण्णांना लक्षवेधी होती. आपल्या लायन्स पॉईंटचा जो स्कायवॉकचा निधी 350 कोटी रुपये अण्णांनी त्या विषय ह्याच्यावरती गेले 2 महिने कामकाज चालू होतं. अण्णांनी तिथं त्यांची स्वतःची इंजिनिअरिंग टीम लावून स्वतःच्या पदरचे पैसे खर्च करून गेले 2-3 महिने त्या प्रोजेक्टवरती काम करत होते. हे आपल्या अण्णा तो निधी दुसऱ्या दिवशी आपल्याला डिक्लेअर होणार होता, तीही गडबड होती. रात्री 3:30 वाजले आम्हाला हे सर्व करत असताना आणि अण्णा झोपले 4 वाजता. आम्ही झोपलो तर आम्हाला काय तिथं लक्षवेधी नव्हती किंवा काय नव्हतं. दुसऱ्या दिवशी उठून निवांतच उठायचं होतं. त्यानंतर आम्ही पण म्हणले की अण्णांना सकाळी उद्या एवढा मोठा तालुक्याला एवढा मोठा निधी देणार आहे, एवढा मोठा प्रोजेक्ट आपल्या येणार आहे, कारण की तो प्रोजेक्ट जो आहे तो आपल्या ग्रामीण भागामध्ये जरी आपला लोणावळा शहर पर्यटकांनी आहे, लोणावळा शहर म्हणजे शहर असतं, आपण ग्रामीण भागातले आहोत, पण हा सगळ्यात मोठा अभिमान तो आम्हाला ग्रामीण भागातला होता अण्णा, की तुम्ही त्या आतवन या ठिकाणी किंवा कोरवंडे गावाच्या ह्याला जो निधी उपलब्ध करून दिला होता, तेव्हा आम्हाला असं वाटलं की तिथे 350-400 कोटीचा निधी तुम्ही उपलब्ध करून देता, म्हणजे माझ्या ग्रामीण भागातील प्रत्येक कार्यकर्त्याला तिथे काम हाताला भेटेल, ह्या याच्यावरती आम्ही खुश होतो. सकाळी उठलो आम्ही पोहोचेपर्यंत अण्णा गेले, लक्षवेधी चालू झाली. अण्णा मेन गेट पासून विधान भवनामध्ये पळत सुटले होते. लक्षवेधीचा नंबर होता, म्हणजे पळत सुटले होते की काय एवढी हे अण्णा निवांत पण जाऊ शकत होते. काय आता आपण बघतो किती आमदार किती खासदार आपल्या राज्यात कशा पद्धतीने काम करतात. आम्ही भावूक झालो तिथं अण्णांनी पळत गेले, 10 मिनिटात ती लक्षवेधी पूर्ण झाली. तो 350 कोटीचा निधी तिथं उपलब्ध करून आपल्याला आपल्या राज्य सरकारने दिला. आणि त्यानंतर प्रेस कॉन्फरन्सला अण्णांच्या पाठीमागे मी उभा होतो. ही एवढी धडपड तालुक्यामध्ये काम करत असताना हे आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार करतात. अण्णांच्या कामाच्या बाबतीत जेवढं बोलाल तेवढं कमी आहे. मी अण्णांना गेले 4.5 वर्ष झाले पाहतोय, त्यांनी काय तालुक्यात निधी उपलब्ध केला. मी गेल्या 15 वर्षापासून राजकारण बघतोय. माझ्या चुलती जिल्हा परिषद सदस्य होत्या, माझे चुलते सरपंच होते, तेव्हापासून मी राजकारण बघतोय. गंगाताईंनी पण भरपूर निधी आणला, पण तो आम्हाला आता असं वाटतं की तो म्हणावा तसा नाही नव्हता. सरपंचांच्या वेळेस सरपंचांनी कामं केली. पहिली पाण्याची योजना अण्णा झाली दादांच्या टायमाला, ती सगळ्यात पहिली ती सरपंचांच्या काळामध्ये झाली चुलत्यांच्या. ही कामं आज खूप छोटी वाटतात ते, म्हणजे त्याच्यात तुम्ही 100 पट आम्हाला ह्या 4.5 वर्षामध्ये आमच्या गावाला किंवा असं आमच्या भागाला औंढे, औंढोली, डोंगरगाव, कुसगाव, कुरवंडे या भागामध्ये जो काही निधी दिलेला आहे तो मी 4.5 वर्षात पाहतोय. आणि तो निधी एवढा जर तुम्ही भरपूर दिला असेल तो आमच्यासाठी कमीच आहे अण्णा. राहिलेल्या 4 महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला अजून काही थोडेफार लिस्ट देणार आहे, आम्ही मागत राहणार आहे, तुम्ही आम्हाला देत राहा, हीच एवढी तुम्हाला या सर्वांच्या वतीने विनंती करतो. छोटे काही आता जास्त काही विषय नाही आहे अण्णा आमच्या ह्याच्यामध्ये, पण एक आमचा पाण्याचा प्रश्न आहे. त्यामुळे या महिला भगिनी माझ्या माता ह्या संध्याकाळी 5 वाजल्यापासून अण्णा इथं आपली सर्वांची वाट बघतायत. तर मी जास्त वेळ अधिक न घेता तुम्ही जो दिलेला निधी आम्हाला एवढा अर्जंट आणि कमी वेळात ते कामही पूर्ण झालं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या भागातील कुसगाव ग्रामपंचायत वतीने आपला आभार व्यक्त करतो आणि आपलं अभिनंदनही मानतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजभाऊ. या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष रमेश भाऊ काळे हे आपल्याला एक मोलाचं मार्गदर्शन करतील.
या तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांचा आज कुसगाव आणि डोंगरगाव या भागातील विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी ते उपस्थित राहिलेले आहेत. कुसगाव ग्रामपंचायत, त्याचप्रमाणे कुसगाव ग्रामस्थांच्या वतीने, डोंगरगाव ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं आमदार सुनील अण्णा शेळके यांचं या ठिकाणी मी सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो, मनपूर्वक आभार मानतो. मित्रांनो, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्व या पंचक्रोशीतून या ठिकाणी उपस्थित आहात. उपस्थितांमध्ये कुसगाव ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व बंधूंनो, भगिनींनो, वास्तविक माझ्या हयातीमध्ये जेव्हापासून मी राजकारणात 1988 साली मी या कुसगाव ग्रामपंचायतीचा सरपंच झालो आणि 1988 ते 2000 म्हणजे सलग 12 वर्ष मी या गावचं सरपंचपद भूषवलं. त्या माध्यमातून नंतर त्याच पिरियडमध्ये स्वर्गीय दिलीप काटे यांच्या निधनानंतर जी रिक्त झालेली जागा होती त्या जागेवर मला कार्ला खडकाळा या गणगटातून पुन्हा एकदा जिल्हा परिषदेवर काम करण्याची संधी मिळाली. वास्तविक अण्णा या भागाला, मावळ तालुक्याचा हा पश्चिम भाग आहे, या भागामध्ये कधीही जिल्हा परिषद कोणाला माहीत नव्हती, पंचायत समिती कोणाला माहीत नव्हती, परंतु ते दाखवून देण्याचं काम रमेश साळवेच्या माध्यमातून झालं आणि त्यानंतर या भागामध्ये गंगाताई कोकरे असतील, हरीश कोकरे असेल, मांडेकर वहिनी असतील, अशा विविध लोकांनी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या माध्यमातून या गावचा, या भागाचा विकास करण्याचा प्रयत्न केला. परंतु नंतर राजेशताई ती आत्ताच्या ह्याला होती, हा ते तुमच्या पिढीतला विषय आहे, मी थोडंसं मागे गेलो होतो. तर राजेश्रीताई या सुद्धा या भागाचं त्यांनी नेतृत्व केले पंचायत समितीच्या माध्यमातून. परंतु मित्रांनो, एक सांगू इच्छितो की गेल्या 25-30 वर्षाच्या कालावधीमध्ये या भागामध्ये नव्हे तर या मावळ तालुक्याला एक असं नेतृत्व भेटलेलं आहे की ज्याला विकासाने पछाडून टाकलेलं आहे. आणि हे पछाडलेलं नेतृत्व म्हणजे सुनील अण्णा शेळके. या 4-4.5 वर्षामध्ये तुम्ही जर या तालुक्याचं मोजमाप केलं, या तालुक्याचा सर्वांगीण विकासाच्या माध्यमातून जी केलेली कामं आहेत, मग नाले असतील, होड्या असतील, नद्या असतील, या नद्यांना जोडण्याचं काम पुलांच्या माध्यमातून, साखर पुलांच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तालुक्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये या साखर पुलांचं काम हे अण्णांच्या माध्यमातून झालं. आणि मुख्य काम म्हणजे लोणावळा नगरपालिकेत जे उपजिल्हा आरोग्य केंद्र होत आहे, त्याचप्रमाणे कान्ह्याला जे उपजिल्हा आरोग्य केंद्र होत आहे, त्या इमारती जर आपण पाहिल्या तर निश्चितच या भागातील आपल्या तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला, गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा ज्या उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आणि काम हे सुनील अण्णा शेळकेच्या माध्यमातून झालेलं आहे. वास्तविक आपण पाहतो की हॉस्पिटल आता किती महागडी झालेली आहे, सर्वसामान्याला त्या ठिकाणी उपचार घेणं कठीण आहे. आणि हाच हेतू नजरेसमोर ठेवून सुनील अण्णा शेळके यांनी ही दोन महत्वाची कामं त्या ठिकाणी या तालुक्याला दिलेली आहेत. त्यानंतर तहसील कार्यालय असेल, तळेगाव नगरपालिका असेल, असे अनेक विविध कामं आहेत की जी आपल्याला चांगलं कठीण जाईल. आणि त्यातल्या त्यात या गावामध्ये जी पूर्वी कुसगाव डोंगरगाव पाणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची जी योजना झालेली आहे, ती योजना पाहता सध्या त्यावेळची लोकसंख्या आणि आता वाढणारी कुसगावमध्ये झपाट्याने वाढणारी लोकसंख्या याचं मोजमाप करून ते लक्षात घेऊन आता जवळजवळ 20,000च्या वरती या कुसगाव ग्रामपंचायतीची लोकसंख्या आहे. आणि या लोकसंख्येला जर आटोक्यात पुरेसा पाणी पुरवठा जर उपलब्ध करून द्यायचा असेल तर त्यासाठी अण्णांनी ती योजना जवळजवळ 8-8.5 करोड रुपये अधिकचा खर्च करून या तालुक्याला पुन्हा या कुसगाव ग्रामपंचायतीला अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या माता भगिनींचा जो त्रास होता तो त्रास कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या कुसगाव ग्रामपंचायतीला आतापर्यंत अण्णाच्या माध्यमातून 12 करोडची कामं झालेली आहेत. त्यातली 3-3.5 कोटीची कामं ही पूर्णत्वास गेलेली आहेत. अजून 8-8.5 कोटीची कामं होणे बाकी आहे. अजून 5-6 महिने आहेत. हरीशने सांगितल्याप्रमाणे गावचे कार्यकर्ते, तरुण मित्र हे काय अण्णाला स्वस्त बसू देणार नाही. पाठपुरावा करून अधिक कामं त्यांच्या माध्यमातून करून घेता येतील. या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार अजितदादा पाटील, अजितदादा पवार यांच्या माध्यमातून या तालुक्याला जवळजवळ 2.5 करोड बरोबर, 250 2500 कोटींचा निधी सुनील अण्णा शेळकेंनी उपलब्ध करून घेतला आणि त्यामुळे नामदार अजितदादा पवार यांच्या गळ्यातले ताईत सुनील अण्णा शेळके यांना म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून भविष्यात सुद्धा सुनील अण्णा शेळके या गावावर प्रेम करतील, या गावावर नजर ठेवतील, सर्वसामान्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्याचं, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम भविष्यातही सुनील अण्णा शेळके हे या ठिकाणी करतील, अशा पद्धतीचा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं या तालुक्याचे कार्य सम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि मी माझी रजा घेतो. मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे मी अण्णाला मगाशी सांगितलं, तर मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना
आता एक मिनिट आहे का, आता मी बोलतो. हा एक मिनिट आहे. मला फक्त औंध डाऊन गेली तो कोण आले का इथं? महिला नाही ना कोणी? मग तुम्ही बसून जा मला वाटतं तिकडून नाही. आता मी कुसगाव ग्रामपंचायत डोंगरवाडी तो कोण आले? डोंगरगावचं तुम्ही जायची घाई करू नका, फक्त मी तुम्हाला ऐका ना, मी काय विचारलं, जर महिला लांबच्या असतील तर त्यांना काय विचारलं विचारून जातील का? आता काही जवळची थोडी आहे. आता आपण कुसगाव वार्ड क्रमांक 1 पासून सुरुवात करतो. तुमच्या काय काय अडचणी आहेत किंवा आता कामं केलेली यादी सोडून द्या, पण आता ज्या काही अडचणी किंवा समस्या आहेत त्या एका महिलेने किंवा एका व्यक्तीने सांगितलं परत ती रिपीट करू नका. तीच तीच फक्त करत बसले तर 10-11 वाजेपर्यंत ते चालू राहील. त्यामुळे आता जे जे वाटतंय तुम्हाला त्या अडचणी एकाने फक्त सांगायचं काम करा.
धन्यवाद अण्णा. या ठिकाणी अण्णा एक सन्मान घ्यायचा राहिला तेवढा घेतो. ज्यांनी खऱ्या अर्थाने आपला दिवस रात्र मेहनत घेऊन आपल्या दत्तवाडी कुसगावचा ब्रिज केला असे कॉन्ट्रॅक्टर किरण भाऊ राठोड यांचा या ठिकाणी अण्णांच्या हाते सन्मान आहे. किरण भाऊ राठोड यांना विनंती करतो, आपण आपला सन्मान घेण्यात यायचे. अण्णा, बऱ्याच लोकांना वाटत होतं हा ब्रिज होणार नाही, पावसाच्या आधी होणार नाही, पण तुमच्या कामाची पावती या किरण भाऊनी त्याची जाण ठेवली आणि दिवस रात्र काम केलं तिघा भावांनी. त्यांच्या या ठिकाणी कुसगाव ग्रामस्थांच्या वतीने सन्मान करत आहे. त्याचप्रमाणे पत्रकार वाघमारे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान आहे. तो आमचे गावचे माजी उपसरपंच नितीन साळे यांना विनंती करतो, आपण तो देण्यात यायचे.